नमस्कार सर्वांना, आज भोगी आहे, उद्या मकर संक्रांत आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भोगी असल्यामुळे आपण अशा प्रकारे भोगीची भाजी करतो. चुका, पालक, परत चंदवन बटवा, काकडी, टमाटे, सर्व हे पावटा, बीन्स, वांगे, काकडी, सर्व भाज्या, जितक्या भाज्या आपल्याला मिळतील तितक्या सर्व भाज्या घालायच्या. डाळा घालायचा सोलून, बोरं घालायचे, गाजर घालायचं, हे सर्व प्रकारचे भाज्या घ्यायच्या आणि त्याचे डाळ घालायचं, हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे, तीळ घालायचं, सर्व भाज्या टाकायच्या त्याच्यामध्ये आणि मस्त शिजवून घ्यायच्या शिट्टी करून. हे बघा, हे चंदवन बटवा म्हणतात ह्याला, चंदवन बटवा म्हणजे आम्हाला लहानपणी हे चुका, हे पालक, बोरं आणि वांग, टमाटं, काकडी आणि सर्व मिक्स बीन्स आहेत त्याच्यामध्ये, पावटा आणि हे डाळा, अशा सर्व भाज्या घ्यायच्या आणि तीळ पण टाकलेलं असते.
चुका आहे हा.
हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ, शेंगदाणे, गाजर सगळं मिक्स करायचं, छान शिजवायची भाजी. आणि ह्याप्रमाणे आपण भाजी शिजवल्यानंतर अशी त्याला फोडणी द्यायची. हिरवी मिरची, लसूण, हिंग टाकायचं, जिरे, मोहरी आणि फोडणी द्यायची भाजीला. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर आज खायचं मान असते. म्हणजे कसं, ह्या भाज्या का खायच्या, वर्षातून जेवढ्या भाज्या येतात ना तेवढ्या भाज्या मिळतात आपल्याकडे, ज्या उपलब्ध आहेत त्या भाज्याची भाजी करून खायचं. हे बघा, अशा प्रकारे मी याला भोगीची भाजी म्हणतात. आणि ह्याच्यासोबत आमच्या काळी कसं राळ्याचा भात करत होते, आता काय तसं मिळत नाही राळं पुण्यामध्ये. आणि बाजरीची भाकरी, राळ्याचा भात आणि ही भाजी अशा प्रकारे खात. तीळ लावून भाकरी करायच्या आणि मस्त खायचं.